आणि या बुलेटिनमध्ये कोणत्या महत्त्वाच्या 5 बातम्या आपण पाहणार आहोत एक नजर टाकूयात. इंडिगो लँड, त्याचबरोबर देशभर गोंधळाचं टेक ऑफ. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत की नेमकी काय या संदर्भातले अपडेट्स आहेत. आणि दुसरी बातमी आहे, हरियाणात सायको आंटी 4 निष्पाप मुलांची हत्या करण्यात आलेली आहे. प्रतिनिधी गुरकीत हे आपल्याला या संदर्भात अपडेट्स देणार आहेत. TET विरोधात शिक्षकांचा राज्यभर एल्गार आहे. विशाल पुजारी या संदर्भात आपल्याला माहिती देतील. तर मुंबईत पुन्हा एकदा भाजप आणि ठाकरेंमध्ये राडा झालेला आहे. विशाल पाटील या संदर्भात आपल्याला अपडेट्स देतील. आणि शीतल तेजवानीच्या घरी कोणतं घबाड सापडणार हे पुणे पोलीस आता दाखल झाल्यानंतर स्पष्ट होईल. रेवती हिंगवे या संदर्भात अपडेट्स देणार आहेत. सुरुवातीची बातमी आहे इंडिगो एअरलाइन्स संदर्भातली. विमानसेवेत देशातील सर्वात मोठी कंपनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंडिगोची सेवा सलग तिसऱ्या दिवशी कोलमडली आहे. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय अशी सुमारे 1300 उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. अनेक उड्डाणांना विलंब झाल्यानं हजारो प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाली आहे. हा गोंधळ पुढील 2 ते 3 दिवस कायम राहणार असून इंडिगोकडून 8 डिसेंबरपासून उड्डाणंही कमी करण्यात येणार आहेत. दिल्लीमध्ये 95, मुंबईत 85, हैदराबादमध्ये 70 तर बंगळुरूमध्ये 50 उड्डाणं आतापर्यंत रद्द करण्यात आली आहेत. देशातील इतर विमानतळांवरही हीच स्थिती कायम आहे. गेल्या 2 दिवसात नव्हे तर नोव्हेंबर महिन्यात इंडिगो कंपनीची एकूण 1232 विमानं रद्द झालेली आहेत आणि या प्रकरणाची नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं गंभीर दखल घेतली आहे आणि चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. जुई जाधव या संदर्भात आपल्याला अपडेट्स देत आहेत. जुई, मुंबई विमानतळावर काय स्थिती आहे हे आपण बघितलेलंच आहे. या संदर्भात अपडेट्स तर देस, मात्र आता सरकारनं सुद्धा यात हस्तक्षेप सुरू केलेला आहे. काय अपडेट्स आहेत त्या संदर्भात?
अगदीच आपण पाहतोय विनोद सर की गेल्या 2 दिवसांपासून इंडिगो एअरलाइन्सची जी एक खूप मोठा गोंधळ जो आहे तो सुरू आहे, ज्याचा फटका प्रवाशांना बसत आहे. सध्या मी उभी आहे मुंबई इथल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर आणि आपण इथे पाहतोय की इंडिगो एअरलाइन्स आहे तिकीट काउंटर आहे आणि याच तिकीट काउंटरवर गर्दी प्रवाशांची आपल्याला जमलेली पाहायला मिळतात. काही प्रवासी इथे आपलं जे तिकीट आहे ते तिकीट परत करण्यासाठी, पैसे परत करण्यासाठी उभे आहेत, तर काही प्रवासी असे आहेत ज्यांचं सामान अद्यापही यायचं आहे, म्हणजे प्रवासी आले आहेत मात्र सामान अद्यापही यायचं बाकी आहे. आता जर आपण पाहिलं तर मग सरकारने देखील याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याला सुरुवात केली आहे. सिव्हिल एव्हिएशनने देखील ह्याच्यामध्ये आता गंभीररित्या दखल घेतली आहे. जी काही खरं तर जो काही प्रॉब्लेम होता म्हणजे सुट्ट्यांचा असेल, साप्ताहिक सुट्ट्या, त्या साप्ताहिक सुट्ट्या पुन्हा एकदा पूर्ववत करण्याचे आदेश दिले आहेत. आणि हे नेमका प्रॉब्लेम जो आहे, हा जो सगळा गोंधळ आहे तो नेमका कशामुळे झाला याचे देखील चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मग इंडिगो ही देशातली सर्वाधिक विस्तारित अशी एअरलाइन्स आहे.
डोमेस्टिक असतील, इंटरनॅशनल असतील, त्यांचा खूप फ्लाईट्स असतात. मात्र आता हेच फ्लाईट्स रद्द झाले आहेत. पुढचे काही दिवस अशीच ही विमानसेवा बंद राहणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आपण काही प्रवाशांसोबत देखील संवाद साधूया की नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे. दादा, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि कुठे जायला तुम्ही निघाला होतात?
नाशिकहून आलोय, दिल्ली जात होतो मी.
तर आता नेमकं इंडिगोचं काय म्हणणं आहे? त्यांनी तुम्हाला तिकिटाचे दर परत करण्याचं आश्वासन दिलं आहे का कुठली दुसरी फ्लाईटची सोय होईल असं त्यांनी सांगितलंय?
लाईनीत उभा आहे भाऊ. भाऊ लाईनीत उभा आहे, बघतो आता काय होतं काय नाही.
पण त्यांच्याकडून काय सांगण्यात येतंय?
ते काय अजून काही बोललेच नाही ना, फक्त आम्ही त्या रिफंडसाठी उभे आहे लाईनीमध्ये.
किती तास झाले तुम्हाला इथे?
आम्ही कमीत कमी 6 वाजेपासून इथं आलो आहे सकाळपासून. माझी सकाळची ट्रेन होती, फ्लाईट होती 8:40ची. नंतर त्यांनी सांगितलं 4 वाजता होईल बुवा असं. 4 वाजेपर्यंत थांबलो, परत 4 वाजता सांगितलं आम्हाला की कॅन्सल झाली फ्लाईट.
अगदीच आपण पाहतोय विनोद सर की हा जो गोंधळ आहे, या गोंधळाचा फटका इथे प्रवाशांना बसतोय. अनेक जण इथे आपले पैसे रिफंड करण्यासाठी म्हणजे पैसे परत घेण्यासाठी देखील तिकीट काउंटरवर उभे आहेत. तिकीट काउंटरवर देखील जवळपास एकेका प्रवाशाला 15 ते 20 मिनिटं इतका कालावधी लागत आहे आणि ही एक मोठीच्या मोठी रांग इथे आपल्याला या आंतरराष्ट्रीय विमानतळावर दिसून येत आहे. अनेकांचं म्हणणं आहे की सरकारने आम्हाला आता काही तो तोडगा जो आहे तो काढला पाहिजे, कारण का इथे खाण्यापिण्याचे देखील हाल इथे प्रवाशांचे होताना पाहायला मिळत आहे ना. इथे खाण्याची व्यवस्थित सोय आणि जी सोय आहे म्हणजे इथे बर्गर किंग आहेत, वडापाव आहेत, परंतु त्याचे भाव देखील अव्वाच्या सव्वाचे झाले आहेत. खूप महाग इथे विकले जात आहेत खाण्याचे पदार्थ देखील. त्यामुळे आता याची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि सोय प्रवाशांची केली पाहिजे असं इथल्या प्रवाशांचं देखील म्हणणं आहे. सरकारने तर आता दखल घ्यायला सुरुवात केली आहे. सिव्हिल एव्हिएशनने देखील याच्यावरती तात्काळ दखल घेण्याचे आदेश दिले आहेत. परंतु आता हा जो गोंधळ आहे तो कधीपर्यंत संपतोय आणि ही जी विमानसेवा आहे ती कधीपर्यंत पूर्ववत होऊन हे जे इथे प्रवासी अडकलेत किंवा ज्यांचे पैसे परत येण्याची अपेक्षा करतायत ते कधी एकदा त्यांचा जो प्रॉब्लेम तो सॉल्व्ह होतोय याचीच प्रतीक्षा सगळेजण करत आहे. विनोद सर.
अगदी जुई आमच्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी अशाच राहा. आपण पुढची बातमी पाहणार आहोत, इंडिगो संदर्भातलीच आहे. इंडिगो प्रकरणी उच्चस्तरीय चौकशीचा आता निर्णय घेण्यात आला आहे. नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं हा निर्णय घेतलेला आहे. नेमकी चूक कुणाची आहे याचा आता आढावा घेतला जाणार आहे. इंडिगो प्रकरणी उच्चस्तरीय चौकशीचा निर्णय घेण्यात आला आहे. नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता हरियाणामधून एक धक्कादायक बातमी समोर येते. हरियाणातील पाणीपत इथं पूनम नावाच्या एका महिलेनं 4 मुलांचा जीव घेतलाय. पोलीस चौकशी दरम्यान सिरियल किलर पूनमनं हे कबूल केलंय की तिची सर्वात मोठी समस्या ही सुंदर मुलं होती. तिला कुणीही तिच्यापेक्षा सुंदर दिसू नये असं वाटत होतं. 2023 मध्ये सोनीपतच्या बोहर गावात पूनमनं नणंदेच्या लहान मुलीला बाथरूममध्ये नेलं आणि तिला बुडवलं. त्यानंतर तिनं बाहेर येऊन दार बंद केलं. कुटुंबाला वाटलं की हा अपघात आहे, मात्र कोणालाही कल्पना नव्हती की ही हत्या आहे आणि आता हा सगळा प्रकार समोर आलेला आहे.
पानीपत से आपले प्रतिनिधि गुरप्रीत आपल्या सोबत आहेत. गुरप्रीत, ये काफ़ी दिल दहलाने वाली घटना है. किस तरह से वाकया सामने आया, कैसे पता चला कि पूनम ही ये मर्डर है, और दूसरी बात, पूनम क्या दिमागी तौर पे ठीक है?
देखिए, ये साइको पूनम है और जो पुलिस ने इन्वेस्टिगेशन की और पुलिस ने ये पाया कि विधि नाम की एक छोटी लड़की थी, छोटी बच्ची थी, जिसको 6 साल की बच्ची थी, जिसको पूनम ने मारा था। और एक शादी में पूनम गई थी अपने रिश्तेदारों की, वहाँ पे विधि उसको दिखी और सुंदर होने करके उसको टारगेट किया और उसको पानी के टब में डिबो के उसे मार दिया। लेकिन जब पुलिस ने उस पूरी इन्वेस्टिगेशन की तो उसमें ये पाया गया कि ये उस बच्ची को लेके जा रही थी। उसके बाद इसकी गिरफ्तारी की गई और गिरफ्तारी के बाद इसने कबूल किया कि इसने 4 मर्डर किए हैं, जिसमें एक इसका अपना बच्चा भी है। क्योंकि ये क्या करती थी, जो बच्चे हैं, छोटे बच्चे हैं, जो सुंदर बच्चे हैं, उनको टारगेट करती थी और पानी के टब में उनको डिबो के मारती थी ताकि उनको किसी को कोई शक ना हो, लोगों को लगे कि बच्चे खेलते खेलते पानी के टब में चले गए और वहाँ पे हत्या होगी। इसी कारण उसने एक जब हत्या की थी छोटे बच्चे की, वहाँ पे उसको ये डर लगा क्योंकि उनके रिश्तेदार में थी कि कहीं ना कहीं उनको शक ना हो जाए, इसलिए उसने अपने बच्चे की भी हत्या कर दी। अब पुलिस आगे तहकीकात कर रही है। जैसे कि पहले एक केस रजिस्टर हुआ था, अब अलग अलग जगहों पे केस रजिस्टर हो रहे हैं और लगातार तहकीकात कर रहे हैं। और ये बिल्कुल क्लियर है, कहीं ना कहीं जो इसकी मॉडस ऑपरेंडी थी वो बिल्कुल क्लियर थी कि पानी में डुबो के मारती थी ताकि हर एक को ये लगे कि ये नेचुरल डेथ है और इसकी इन्वेस्टिगेशन ना हो, इसीलिए इसने अपने बच्चे की भी हत्या कर दी थी। लेकिन अब पकड़ने के बाद जब पुलिस ने इसको इन्वेस्टिगेट किया तो इसने अपना कबूल किया कि इसने 4 के करीब मर्डर किए हैं। Back to studio.
Gurpreet Singh ji, शुक्रिया इस जानकारी के लिए. आपण बघतोय आमचे प्रतिनिधी गुरप्रीत सिंग हे माहिती देत होते. हरियाणातनं हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. आणि आता पुढची बातमी असणार आहे शिक्षक आंदोलनासंदर्भातली. शिक्षक आंदोलनाचं लोण आता राज्यभर पसरलं आहे. पुणे, नाशिक, कोल्हापूर आणि सांगलीसह राज्यभरातील विविध जिल्ह्यात शिक्षकांनी आंदोलन केलं आहे. आपण ही बातमी पाहणार आहोत. मात्र आत्ताची ही ताजी दृश्य आपण पाहतोय. मुंबई विमानतळावरचा हा राडा आहे. एक महिला संतप्त झालेली आहे. तिनं आता इंडिगोच्या काउंटरवर गोंगाट घालायला सुरुवात केली.
त्या नंबरवर
हिमांशू ऑन एअर है, ऑन एअर है.
हो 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 हो.
आणि याच संदर्भात बोलण्यासाठी जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. जुई, हा सगळा नेमका काय प्रकार आहे, कोण महिला आहे, तिचं काय म्हणणं आहे, काही कळू शकलंय का?
विनोद सर, आपण पाहतोय की इंडिगो एअरलाइन्सचा जो प्रॉब्लेम आहे तो गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. ही जी महिला आहे ती फॉरेनर आहे आणि खरं तर तिला आपली भाषा म्हणजे तिला इंग्लिश देखील समजत नाही आहे, पण जी प्राथमिक माहिती आपल्याला मिळते तिचे जे इतर नातेवाईक होते त्यांच्याकडून जी माहिती मिळते त्या माहितीनुसार की ही महिला आजारी होती, मात्र हिला कुठल्याही प्रकारची मदत इंडिगो एअरलाइन्सच्या स्टाफकडून केली जात नाही आहे. कुठल्याही प्रकारची मदत म्हणजे मेडिकल दृष्ट्या असेल तिला हे मदत केली जात नाही आणि तिचं जे सामान आहे ते देखील इंडिगो एअरलाइन्सच्या आतमध्ये आहे, त्यामुळे सामान देखील तिचं हे परत करत नाही आहेत. अत्यंत संतप्त अशी आपल्याला महिला पाहायला मिळते की त्यांचं जे तिकीट काउंटर आहे तिथे ती वर चढली आहे आणि इंडिगो एअरलाइन्सचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती अत्यंत तिचा संताप व्यक्त करत आहेत, कारण का तिचं सामान एकतर तिच्याकडे नाही आहे, दुसरं म्हणजे तिची तब्येत जी आहे ती देखील इथे बिघडलेली आहे, परंतु ती इथे केवळ तिच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे की आम्ही यांच्याकडे मेडिकल हेल्प मागत होतो, मात्र ती मेडिकल हेल्प देखील आम्हाला इंडिगो एअरलाइन्सचे कर्मचारी देत नाहीयेत. केवळ इथे तमाशा बघतायत आणि आम्हाला अजून प्रतीक्षा करण्यास सांगतायत, परंतु आम्ही इथे किती प्रतीक्षा करायची याची खरं तर वाट हे सगळेजण बघतायत, कारण का इथे जे सगळे प्रवासी आहेत ते देखील हैराण झालेले आहेत. आपण इथे पाहतो आणि या महिलेचा संताप आता इथे उडालेला आहे. ती इथे अक्षरशः काचा वाजवत आहेत, काचा फोडायचा देखील प्रयत्न करत आहेत, मात्र इथे कोणीही तिच्या मदतीला इंडिगो एअरलाइन्स तर्फे आलेलं देखील दिसत नाहीये. तिला केवळ मेडिकल हेल्पची गरज आहे असं तिच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे, परंतु ती मदत देखील तिला कोणीही करत नाहीये इंडिगो एअरलाइन्सच्या स्टाफपैकी आणि त्यामुळे तिचा जो संताप आहे तो इथे थेट ती व्यक्त करत आहे. विनोद सर.
जुई, आपल्याला या महिलेसोबत काही संवाद साधता येईल का? अर्थात तिला इंग्रजी येत नाही, पण काही संवाद साधता येईल का?
अगदीच विनोद सर, आपण प्रयत्न करूया की त्या महिलेसोबत आपल्याला संवाद साधता येतोय का नाही ते, कारण का सध्या ती तिचा संताप व्यक्त करत आहे आणि संताप व्यक्त करताना ती इथे जे इतर प्रवासी आहेत तर मग इतर प्रवाशांची देखील ती मदत मागण्यासाठी प्रयत्न करते की नेमकं तिचं ती इतर प्रवाशांना देखील मदतीची मागणी करत आहेत, अपेक्षा करत आहेत.
Ils ont cancellé tous les billets.
आपण तिच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू.
Je vais aller à Istanbul.
आपण पाहतोय की ती इतर जे प्रवासी आहेत त्यांच्याकडून मदतीची अपेक्षा करते, कारण का Indigo, what is your problem, what is your problem,
Bombay, Istanbul, Istanbul, France. Ils ont tout cancellé. Moi, je parle français. Mon problème, c'est ils ont cancellé tous les billets. Dans la loi, quand ils cancellent les billets, cherchent les solutions pour les gens. C'est ça.
where are you from, where are you from?
Moi, je parle pas anglais, madame. Je parle pas anglais. Mon problème, je vais retourner à mon pays, en France. Quand même en France, on ne fait pas comme ça. Si tu cancelles les billets, tu cherches des solutions pour les gens. Hôtel et tout, tu cherches des solutions. Lui, il n'y a pas de solution. J'ai fait 2 jours. J'ai dormi par terre à l'aéroport. Je dors. Mais aujourd'hui, il me dit, il n'y a pas de vol jusqu'à le 12. Je vais rester où? Chez toi?
आपण पाहतोय विनोद सर की इथे जे सिक्युरिटी आहे ती देखील आतमध्ये आली आहे आणि आता या महिलेला बाहेर काढण्यासाठी आणि पाहतोय की ती तिचा संताप इथे व्यक्त करत आहे.
Hein, je vais rester où? Cherche-moi solution.
एकंदरीतच ही महिला जी आहे ती अत्यंत जोरात तिचा खरं तर इथे संताप व्यक्त करत आहेत. ही बाहेर देशातून आलेली महिला आहे आणि इथे तिला कुठल्याही प्रकारची मदत केली जात नाही.
Tu as gaspillé tous mes billets, tous les billets, tous les billets. Tu as gaspillé. Tu as gaspillé.
आपण पाहतोय की हिच्याकडे जे documents आहेत ते देखील ते आता दाखवते.
Non, non.
इथे इंडिगोचे जे कर्मचारी आहेत त्यांना ती दाखवत आहेत आणि मदतीची अपेक्षा केवळ ही जी महिला आहे ती इथे या कर्मचाऱ्यांकडून मागत आहे.
Prends-moi en charge. Retourne-moi. Je suis pas J'habite pas en Inde. Retourne-moi en France. Retourne-moi.
विनोद सर.
अगदी जुई, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की मुंबई विमानतळावर प्रवाशांचे हाल होत आहेत आणि आता अखेर संतापाचा कडेलोट झालेला आहे. प्रवाशांनी जवळपास 2-2 दिवस विमानतळावर व्यतीत केलेले आहेत. आपण पुण्यातल्या एका महिलेची काही वेळापूर्वी प्रतिक्रिया ऐकली होती. तिचं म्हणणं आहे की 2 दिवसांपासून आपण विमानतळावरच आहोत, आपल्याला पुन्हा दिल्लीला परत जायचंय, मात्र जाण्याचा कोणताही रस्ता दिसत नाहीये. आणि आता बातमी आहे शिक्षक आंदोलनासंदर्भातली. शिक्षक आंदोलनाचं लोण आता राज्यभर पसरलंय. पुणे, नाशिक, कोल्हापूर आणि सांगलीसह राज्यातील विविध जिल्ह्यात शिक्षकांनी आंदोलन केलंय. पुण्यातील शिक्षकांच्या आंदोलनात 28 संघटना सहभागी झाल्यात. TET रद्द करावी आणि पेन्शन लागू करावी ही प्रमुख मागणी करण्यात येते. पुणे जिल्हा परिषद ते जिल्हा परिषद जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आलाय. दुसरीकडे नाशिकमध्येही जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन मोर्चा नेण्यात येणार आहे. कोल्हापूर आणि सांगली आज तिथल्या सुद्धा शाळा बंद आहेत. TET सक्तीविरोधात आता शिक्षक आक्रमक झाले आहेत. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट्स देत आहेत. विशाल, कोल्हापुरातली स्थिती आपण पाहतोय की अनेक शाळा बंद आहेत, मात्र आता शिक्षकांचं काय म्हणणं आहे? एक दिवसाचं हे लाक्षणिक आंदोलन आहे की यापुढच्या काळातही काही वेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलं जाणार आहे?
नक्कीच. खरं तर आज ज्या पद्धतीनं राज्यव्यापी शाळा ज्या आहेत त्या बंद ठेवून ज्या पद्धतीने शिक्षकांनी इशारा दिला त्यातूनच एक सगळ्यात मोठा आपल्याला या पुढच्या आंदोलनाची दिशा पाहायला मिळेल. कारण शिक्षकांच्या विविध मागण्या ज्या आहेत त्या आजच्या मोर्चामधून पाहायला मिळाल्या. पुणे असेल, नाशिक असेल, सांगली असेल, कोल्हापूर आणि इतरही काही जिल्ह्यांमध्ये या शिक्षक आंदोलनाचं आजचं जे संपूर्ण स्वरूप, भूमिका, जे आंदोलन आहे ते पाहायला मिळालं. आणि या आंदोलनामधून शिक्षकांचे काही विविध काही मागण्या आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख मागणी म्हणजे TET सक्ती हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जो TET सक्तीचा निर्णय आहे तो सरकारनं मागे घ्यावा आणि त्याच्या बाबत राज्य सरकारनं सर्वोच्च राज्य सरकारनं रिट पिटिशन जी आहे ती दाखल करावी अशी एक प्रमुख मागणी यांची पाहायला मिळते. मात्र या सगळ्या आंदोलनामधून अनेक आणखी काही मागण्या आहेत ज्याच्यामध्ये RTE धोरण जे आहे ज्याच्यामध्ये कलम 23 आहे त्याच्यामध्ये सुधारणा करावी, शिक्षकांना संरक्षण द्यावं, अशा विविध मागण्या या सगळ्या मोर्चांमधून पाहायला मिळाल्या होत्या. आजचा जो मोर्चा होता, जे आंदोलन ज्या ज्या ठिकाणी झाली त्या सगळ्या आंदोलनातून एकच सरकारला त्यांचा इशारा आहे की हा निर्णय जो आहे तो सरकारनं लवकरात लवकर घ्यावा, अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये आणखी तीव्र पद्धतीनं आंदोलन आहे ती होतील. आज राज्यव्यापी आंदोलन होतं आणि या आंदोलनामध्ये जवळपास 80,000 अधिक शाळा बंद होत्या. याचा फटका कुठेतरी आज पाहायलाच मिळाला. ठिकठिकाणी शाळा बंद होत्या. त्याचबरोबर इथून पुढच्या काळामध्ये जर का शासनाने यामध्ये गांभीर्याने घेतलं नाही तर मात्र अनियंत्रित हा जो संप आहे तो संप पुकारला जाईल अशा पद्धतीचा एक इशारा जो आहे तो सुद्धा शिक्षक संघटनांकडून देण्यात येतोय. मात्र संपूर्ण परिस्थिती पाहिजे तर आज दिवसभरामध्ये ठिकठिकाणी या मोर्चाची आक्रमक भूमिका जी आहे ती शिक्षकांकडून पाहायला मिळाली. विशेषतः कोल्हापूरमध्ये भव्य मोर्चा जो आहे तो निघालेला पाहायला मिळालेला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी ज्यावेळेस निवेदन घेण्यासाठी हे सगळे शिक्षक ज्यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचले त्यावेळेस काही काळ तणावाचं वातावरण देखील पाहायला मिळालेलं होतं. मात्र पोलिसांनी संपूर्ण ही परिस्थिती जी आहे ती हाताळली. मात्र सगळ्या आजच्या मोर्चामधून असेल या आंदोलनामधून एकच मागणी, सगळ्यात महत्वाची प्रमुख मागणी ती पाहायला मिळते ती म्हणजे TET हा मुद्दा जो आहे, TET सक्तीचा निर्णय जो आहे तो.
अगदी TET मुद्द्यावरनं हा सगळा वाद आहे आणि TET परीक्षेला या शिक्षकांचा कायम विरोध आहे आणि या वेळेला सुद्धा ते विरोध करताना दिसतात. धन्यवाद विशाल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता पुढची बातमी आहे मुंबईतून. मुंबई महापालिका निवडणुका आता अधिकृत जाहीर होणं बाकी आहे, पण त्याआधीच मुंबईत निवडणुकीचे वारे वाहू लागलेत असंच जणू दिसतंय. वांद्र्यानंतर आता वरळीत सुद्धा भाजप आणि ठाकरेंची शिवसेना आमनेसामने आली आहे. कामगार युनियनवरून भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेत तुफान राडा झालाय. हॉटेलमध्ये नियमबाह्य संघटना नोंद झाल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. पोलिसांच्या सुरक्षेचं कडं भेदून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या युनियनचा बॅनर फाडला आणि त्यानंतर काही काळ तिथं तणावाची स्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना अक्षरशः ढकलत बाजूला नेलं. विशाल पाटील आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत. विशाल, आता हे प्रकरण निवळलंय का आणि यानंतर आता स्थानिक तिथल्या ज्या दोन्हीकडच्या युनियन्स आहेत त्यांचं काय म्हणणं आहे?
विनोदजी, एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर दुपारी 1 वाजल्यापासून हा राडाचं प्रकरण जे आहे हे सेंट रेजिस हॉटेलमध्ये सुरू झालं. ठाकरे गटाचा प्रामुख्यानं हाच आक्षेप आहे की आमची अधिकृत आणि कायदेशीर संघटना आहे, जी भाजपनं जो दावा केला जातोय हा भाजपचा दावा पूर्णपणे खोटा आहे आणि ते नियमबाह्य पद्धतीनं स्वतःची संघटना थोपावू पाहतायत अशा पद्धतीचा आक्षेप ठाकरेंच्या संघटनेकडनं घेण्यात आला. तर दुसरीकडे भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की ठाकरेंचे जे कामगार त्यांच्या बरोबर होते ते जवळपास 200 कामगार हे आमच्या सोबत आता आहे, त्यांनी तशा पद्धतीची लेखी आम्हाला लिहून दिलेलं आहे, त्यामुळे आता आमची संघटना इथे अधिकृत होऊ शकते. यावरनं हा सगळा वाद निर्माण झाला.
भाजपची संघटना जी आहे ही या हॉटेल प्रशासनाची भेटून आली आणि त्यानंतर त्यांनी हॉटेलच्या बाहेर एक फलक लावण्याचा प्रयत्न केला. तो फलक लावल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तणावाची स्थिती निर्माण झाली आणि त्यानंतर कडेकोट पोलीस बंदोबस्त सगळा भेदून ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडनं हा बॅनर जो आहे हा फाडून टाकण्यात आला. जवळपास हा राडा 1.5 तास सुरू होता. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी अक्षरशः ढकलत एकमेकांपासून लांब केलं आणि यानंतर आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. कारण का 8:30 वाजता जे भाजपचे पदाधिकारी या हॉटेलमध्ये गेले होते, ज्यांनी त्या प्रशासनाला विनंती केली होती की आमची संघटना तुम्ही कायदेशीर आहे मान्य करा, या अनुषंगानं रात्री 8:30 वाजता देवेंद्र फडणवीस हे या भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी, या कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत आणि नेमका प्रकार काय घडला, कायदेशीर बाजू किती भक्कम आहे याचा सुद्धा ते आढावा घेणार आहेत. मात्र तुम्ही म्हटल्याप्रमाणे खरं आहे की मुंबईत आता कधीही मुंबई महानगरपालिका निवडणूक जी आहे ही घोषित केली जाऊ शकते, तशा पद्धतीचा जाहीर निवडणूक आयोगाकडून केली जाऊ शकते आणि त्याच अनुषंगानं मुंबईतील वातावरण जे आहे हे आता तापलेलं असताना आपल्याला पाहायला मिळते. तशाच पद्धतीनं हे निवडणुकीचे वारे हे आता
अगदी निवडणुकीचं वातावरण आता मुंबईमध्ये तयार व्हायला सुरुवात झाली आहे आणि सर्वच पक्षांचे कार्यकर्ते आता आक्रमक होताना दिसत आहेत. धन्यवाद विशाल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आमच्यासोबत असेच राहा. पुढची बातमी पुण्यातून आहे. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी अटकेत असलेल्या शीतल तेजवानीच्या घरी आता पुणे पोलीस दाखल झालेत. शीतल तेजवानीच्या घराची पोलिसांनी झाडाझडती घेत पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेचं पथकही या कारवाईमध्ये सहभागी झालंय. तिच्या घराची तपासणी करताना पोलिसांनी शीतल तेजवानीला सुद्धा सोबत आणलेलं आहे. रेवती हिंगवे आपला प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत. रेवती, काय अपडेट्स आहेत? आता शीतल तेजवानीला सोबत घेऊन पुणे पोलिसांचं पथक दाखल झालंय.
विनोद, आता आपण बघतोय की काही तासांपूर्वी इकडे शीतल तेजवानीला इकडे आणण्यात आलेलं होतं. त्याचं कारण म्हणजे असं की तिच्या राहत्या घराची झाडाझडती ही आर्थिक गुन्हे शाखेकडनं करण्यात येणार होती आणि तेच छापेमारी आता सुरू असताना आपल्याला दिसून येत आहे. खरं तर काहीच वेळात इकडनंच शीतल तेजवानी निघणार असल्याची माहिती आता खरं तर समोर येते. आपण बघू शकतोय की इथेच आता छापेमारी दुपारपासनं खरं तर सुरू आहे. आर्थिक गुन्हे शाखा आणि जे स्थानिक पोलीस आहेत ते देखील इथे आलेले आहेत. कडक बंदोबस्त इथे तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर जे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत किंवा इतर काही डॉक्युमेंट्स इथे सापडून येतात का यासाठी ही छापेमारी तिच्या राहत्या घरी खरं तर करण्यात आलेली आहे. डॉक्युमेंट्स काही इतर घोटाळ्याचे किंवा याच घोटाळ्याच्या संबंधित काही डॉक्युमेंट्स किंवा इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समध्ये ती कोणाशी संपर्कात होती, त्यांच्यासोबत काही व्यवहार वेगळा झालाय का, या सगळ्याची तपासणी करण्यासाठी आत्ता पुणे पोलीस आणि आर्थिक गुन्हे शाखेकडनं ही छापेमारी सुरू आहे. मागच्या जवळपास 2 ते 2.5 तासांपासून ही सगळी छापेमारी सुरू आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या छापेमारीनंतर पुणे पोलिसांच्या किंवा आर्थिक गुन्हे शाखेच्या हाती काय लागले. विनोद.
अगदी धन्यवाद रेवती दिलेल्या अपडेट्सबद्दल आणि तुम्हा सर्वांचेही धन्यवाद आपल्या बातम्या सविस्तरपणे सांगितल्याबद्दल.